शाळा वगैरे काय झालं नाही.
बर बर चॅनल बघताय?
हा बघतो. माझं जवळ मी तो चार पाच वर्षापासून मी वयाचा चार पाच वर्षांनी जनावर बांधतो मी वर खिल्लार.
बर.
हा आहेत आपलं एक दोन मोठं बैल आहेत, एक तीन आहेत.
आणि चॅनल कधीपासून बघताय?
हा बघतो आम्ही. लय तुमचं लय आवडतं मला चॅनल.
लय आवडते?
हा लय आवडते, चांगलं सांगता हो तुम्ही.
कळतंय का सांगितलेलं सगळं?
हा कळतंय.
बर बर.
हा
भाषा समजते ना?
हा भाषा समज.
बर. किती वर्ष झाले चॅनल कोणी बघायला सांगितलं तुम्हाला? चॅनल कसं सापडला?
असंच युट्यूबवर.
बघता बघता.
हा बघता बघता ते ते आत्ता ते बघताना ते त्याच्यावर नंबर होतं ते लावलो मी.
बर. मग याच्या अगोदर फोन करायचा प्रयत्न केलता?
हा ते मला तेवढं माझं शाळाच झालं नाही हो, ते फोन वगैरे चांगलं लावायला येत नाही.
शाळा किती झाली?
हा
शाळा किती झाली तुमची?
चौथी.
चौथी. वय किती आता?
माझं त्रेचाळीस.
बर बर. मग तुम्हाला आता मोबाईल मध्ये कळत नाही, बघायचं कळत नाही, मग कोण काढून देते?
हा हे असलं बघायला ते युट्यूब वगैरे ते तेवढं कळतंय, ते पाठायला येत नाही.
बर. हा हा हा.
हा फक्त ते काय येत नाही.
म्हणजे आतमधले काय गोष्टी येत नाही, त्या फक्त बघायला येते.
हा हा फक्त बघायचं, ते फोन लावायचं एवढंच.
आणि मी काय गोष्टी सांगितलेल्या कळते त्या म्हणा.
हो ते चांगलं ते तुम्ही मुलाखत वगैरे ते सगळ्यांचं घेतलेलं, ते तिकोंडी राजाचं.
हा. बर
हा ते सगळं मी बघतोय, तर मी सगळ्यांना दाखवलो.
बर बर.
हम्म.
हा हा हा.
ते सोन्याचं.
बर बर.
हा ते बघा आता आता बघू, ते आमचं मुलाला सांगू ना, ते लाईक करायला सांगतो तुम्ही.
बर बर बर. करा करा. धन्यवाद फोन केला त्याबद्दल.
हा आणि ते हेच तुमचं व्हॉट्सअप नंबर आहे का हे तुमचं?
होय होय होय.
हा ते आमचं बैल सोडतो बघा आम्ही उद्या नाही तर.
बर बर बर. सोडा सोडा.
हा कुणा कुणाला तर सांगतो सोड म्हणून.
हा हा.
ते मला सोडायला येत नाही.
बर बर.
हो धन्यवाद.
चालतं चालतं. कोणत्या भागातून बोलता?
आम्ही इथं सोलापूरजवळ होटगी आहे.
बर बर बर. ठीक.
हा सोलापूरला चिटकूनच आहे होटगी म्हणून.
ठीक आहे ठीक आहे.